नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललंय सातवं, लांबी क अंग. दोहे आज आपण घेणार आहोत एक आणि दोन. या प्रकरणाचं नाव आहे लांबी. लांबी याचा अर्थ लांबी किंवा उंची. शरीराची लांबी म्हणजेच उंची कितीही वाढली तरी, म्हणजेच वय वाढलं किंवा साधनेची लांबी वाढवली म्हणजेच कितीही साधना केली म्हणून भगवत प्राप्ती होईल असं अजिबात नाही आहे. कारण वय वाढेल तशा वासनाही वाढत जातात. अशनम मे वसनम मे, हे खाद्य हे माझं आहे, ही वस्त्र माझी आहेत असं लहानपणी म्हणणारा जीव मग ही बायको माझी आहे, हा सारा परिवारच माझा आहे असं मी पण वाढवत नेतो आणि परिणामी परिणामी परमात्म्याला तो अंतरतो किंवा परमात्मा भेटीसाठी ज्ञानप्राप्तीची आस बाळगतो, अध्ययन करतो, साधना करतो. पण पण ह्या ज्ञानाचा अहंकार किंवा साधनेचा अहंकारही परमात्मप्राप्तीत शत्रूच ठरतो. तेव्हा परमात्मप्राप्तीसाठी काय केलं पाहिजे, तर कबीरांनी ती कशी प्राप्त करून घेतली आहे ते त्यांनी या प्रकरणातील चार दोह्यात सांगितलेलं आहे. या प्रकरणात आत्मा आणि परमात्मा यांच्यामध्ये जे व्यवधान आलेलं असतं त्याच्याकडे संकेत केलेला आहे. जीवनामध्ये तहान तेव्हाच भागते जेव्हा जेव्हा हरिदर्शनाचा आनंद प्राप्त होतो. नाहीतर कोणी कितीही ज्ञान मिळवू देत, कितीही भक्ती करू देत, ती तहान शमतच नाही. आणि हरिदर्शनासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे परमेश्वर प्राप्ती. उत्कट अनुरागच हवा आणि त्यामुळेच भक्त स्वतःला पूर्णपणे विसरतो. ज्याप्रमाणे पाण्याचा एक थेंब समुद्रात मिसळला की स्वतःच वेगळं अस्तित्वच विसरून जातो किंवा तो समुद्ररूपच होऊन जातो, त्याचप्रमाणे हा साधन सोपान चढल्यानंतर भक्त परमात्मतत्वात मिळून जातो, त्याचे वेगळं अस्तित्व शिल्लक राहतच नाही. या प्रकरणात फक्त चारच दोहे आहे. तर पहिला दोहा आपण इथे ऐकूयात.
कया कमंडल भरलिया उज्ज्वल निरमल नीर. तन मन जीवन भर पिया प्यास न मिटी शरीर. कया कमंडल भरलिया उज्ज्वल निरमल नीर.
तन मन जीवन भर पिया प्यास न मिटी शरीर.
कया, कया म्हणजे काया किंवा देह. दोह्याचा अर्थ ऐकूयात. शरीररूपी कमंडलूमध्ये उज्ज्वल निर्मळ पाणी भरलं आणि तनामनाने ते पाणी जीवनभर प्यायलो, परंतु त्यामुळे तहान काही भागलीच नाही. कबीरांनी इथे शरीरावर कमंडलूचं आणि ज्ञानावर निर्मळ जलाचं रूपक केलेलं आहे. कमंडलू जसा पाण्याने भरावा तसंच हे शरीर ज्ञानाने भरून टाकलंय. संपूर्ण जीवन ज्ञानप्राप्तीसाठी व्यतीत केलं तरीही ज्ञानाची तहान काही भागली नाहीये. जोपर्यंत ज्ञानाचं विज्ञान होत नाही, म्हणजे ज्ञानाची प्रचिती येत नाही, तोपर्यंत खरी ज्ञानप्राप्ती झाली असं म्हणताच येत नाही. जीवनभर अद्वैताचा अभ्यास केला. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवी ब्रह्मैव नापरः, म्हणजे आत्मा आणि परमात्मा एकरूप आहेत, त्यांच्यात द्वैत नाही असं शास्त्र सांगतं. पण कितीही शास्त्राभ्यास केला तरी जोपर्यंत तशी प्रचिती येत नाही तोपर्यंत ज्ञान झालं असं म्हणताच येत नाही. ते केवळ पुस्तकी ज्ञान झालं. त्यामुळे एकत्वाची जी तहान आहे ती काही भागतच नाही. आपण ऐकूयात आता मराठी साखी.
शरीर कमंडलू ज्ञान जलाने भरला जरी परिपूर्ण, जीवन भरते पिऊनिया जल तृषा न भागे पूर्ण. शरीर कमंडलू ज्ञान जलाने भरला जरी परिपूर्ण, जीवन भरते पिऊनिया जल तृषा न भागे पूर्ण.
मग ही एकत्वाची तहान कशी भागेल? तर कबीर दुसऱ्या दोह्यात सांगतायत,
मन उलट्या दर्या मिल्या लागा मलमल ना, थाहत थाहन आवई तू पुरा रहिमा. मन उलट्या दर्या मिल्या लागा मलमल ना, थाहत थाह न आवई तू पुरा रहिमा.
थाहत, थाहत म्हणजे पत्ता लावता लावता, थाह म्हणजे पत्ता, रहिमान दयाळू. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की अंतर्मुख होऊन माझं मन उन्मनी अवस्थेला प्राप्त झालं आहे. नदी समुद्राला मिळाली आहे. मन सांसारिक गोष्टींपासून दूर करून प्रभू प्रेमरूपी समुद्रात जाऊन मिळालं आणि तिथे मनसोक्त स्नान करू लागलं. हे प्रभू, आपण तर दयाळू आहात, आपल्या कृपेचा थांग लागतच नाहीये. आयुष्यभर ज्ञानप्राप्तीसाठीचा अभ्यास केला, पण त्यामुळे आत्मा आणि परमात्मा एकरूप आहेत असं ज्ञान काही झालं नाहीये. पण मन पण मन जेव्हा उलटं केलं तेव्हा ज्ञानप्राप्ती झाली असं कबीर सांगतात. मन उलटं करायचं म्हणजे नक्की काय करायचं? तर मन नेहमी विषयांकडे ओढलं जात असतं. मनाची ही बाह्यगती रोखून धरायची. जेव्हा मन अंतर्मुख केलं तेव्हा परमात्म समुद्राची प्राप्ती झाली. नदी उगमी स्थिरावे तरी सिंधू पण कान पावे, असं श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात. नदी जेव्हा पुढे पुढे वाहत असते तेव्हा तिला अनंत संकटांना सामोरं जावं लागतं. पण पण जर ती उगमीच स्थिरावली तर तर ते पाणी एकेच ठिकाणी साचून समुद्ररूपच होईल. तसंच मनाची बाह्य धाव थांबवून मन सांसारिक गोष्टींपासून अलग करून विषयांपासून आवरूनच धरलं जाईल, तेव्हाच त्याला दर्या मिळेल, म्हणजेच ब्रह्मसमुद्राची प्राप्ती होईल. मग ते तिथेच पूर्णपणे डुंबत राहील, स्नान करत राहील. नुसता परब्रह्माचा शोध घेत बसलं तर त्याचा पत्ताच लागत नाही. पण जेव्हा मन उलटं केलं जातं, विषयांमुख केलं जातं, तेव्हा मात्र त्या दयाळू प्रभूची प्राप्ती होते. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि इथेच आपण आपला भाग संपवूयात.
धाव मनाची उलट वळवली, सागर रूप ते होई. दयाळू प्रभू कधी नच मिळे, केवळ त्या शोधूनी. धाव मनाची उलट वळवली, सागर रूप ते होई. दयाळू प्रभू कधी नच मिळे, केवळ त्या शोधूनी.